विजयानंतर उदयनराजे शिवेंद्र राजेंच्या भेटीला आधी दिली जादू की झप्पी, नंतर प्रेमाची पप्पी. उदयनराजे शिवेंद्र राजेंना म्हणाले I love you. उदयनराजेंकडून शिवेंद्र राजेंना प्रेमाची कॅडबरी. चार जागांवर आंबेडकरांच्या वंचितमुळे आघाडीचे उमेदवार पडले. अकोला, बुलढाणा, हातकणंगलेचा समावेश. रत्नागिरी सिंधुदुर्गात तापलं निकालानंतर राजकारण. राणे कुटुंबाचा उदय सामंतांना थेट इशारा. सामंत राणेंसोबत फिरले पण मतच दिसली नाहीत. विधानसभेसाठी राणे सामंतांच्या जागेवर करणार दावा. नरेंद्र मोदींच्या शपथविधीला श्रीलंका आणि बांगलादेशचे अध्यक्ष उपस्थित राहणार. शनिवारी मोदी पंतप्रधान म्हणून घेणार शपथ. तुर्तास इंडिया आघाडीचा सत्ता स्थापनेचा दावा न करण्याचा निर्णय. मोदींच्या सत्ता स्थापनेची वाट बघण्याचा इंडिया आघाडीतल्या पक्षांची भावना. चार जागांवर आंबेडकरांच्या वंचितमुळे आघाडीचे उमेदवार पडले. अकोला, बुलढाणा, हातकणंगलेचा समावेश. रत्नागिरी सिंधुदुर्गात तापलं निकालानंतर राजकारण. राणे कुटुंबाचा उदय सामंतांना थेट इशारा. सामंत राणेंसोबत फिरले पण मतच दिसली नाही. कोल्हापुरात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची हजेरी. गडहिंग्लज गावातील ओढा ओव्हरफ्लो. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना मोठा दिलासा. पुढील तीन दिवस महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन. वातावरण पोषक. रविवारी मुंबईत पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबईत तीन पक्षांच्या तीन महत्त्वाच्या बैठका. उद्धव ठाकरे नवनिर्वाचित खासदारांची घेणार बैठक. मुख्यमंत्री शिंदे करणार नवीन खासदारांसोबत चर्चा. अजित पवारांची प्रमुख नेत्यांसोबत महत्त्वाची बैठक.